निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Shirdi येथील साईबाबा मंदिरात चोरी, कर्मचाऱ्याने चोरी केल्याची माहिती समोर आली आहे. कडक सुरक्षा व्यवस्था असताना देखील एका लेखा शाखेतील कर्मचाऱ्याने हा प्रकार केल्याचं समोर आलंय. या एका कर्मचाऱ्यावर आता शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डी येथील साईबाबा मंदिरात साईबाबांच्या दानपेटीत जमा झालेली रक्कम मोजदाद करण्याच्या वेळी एका कर्मचाऱ्यानं चोरी केल्याची खात्रीलायक घटना समोर आली आहे. चोरी करणाऱ्या या कर्मचाऱ्यावर चोरीचा गुन्हा दाखल करत तात्पुरते निलंबन केलं आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून करोडो साईभक्त येत असतात. बाबांच्या श्रद्धेपोटी झोळीत भरभरून दान करतात. जमा झालेल्या दानाच्या रकमेची आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मोजणी केली जाते. या कामी संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा समावेश असतो. कॅश काउंटिंगच्या स्ट्रॉंग रूममध्ये सर्वत्र CCTV footage लावलेले असतात. तसेच कर्मचाऱ्यांना साधा पोशाख घालून मगच आतमध्ये प्रवेश दिला जातो. असे असताना देखील यातील काही महाभाग येथील सर्व यंत्रणा इशीवर टांगून बाबांच्या झोळीत हात घालून पैसे चोरण्याचा प्रयत्न करतात. याचं मोठं आश्चर्य वाटतं. असाच प्रकार मागील आठवड्यात घडल्याची जोरदार चर्चा आहे. एका कर्मचाऱ्याने कॅश काउंटिंग करतेवेळी 500 रुपयांचा नोटांचा बंडल चोरला असल्याचं निदर्शनास आलं आहे. परंतु त्याच्यावर संस्थान प्रशासनाने पोलीस ठाण्यात चोरीचा रितसर गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता निलंबित देखील केलं आहे. चोरी करताना तो कर्मचारी CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्याचं समजतंय आणि या कर्मचाऱ्यासोबत आणखी काही कर्मचारी सुद्धा असल्याची चर्चा आता सुरू आहे. हा चोरीचा प्रकार कधीपासून सुरू आहे याबाबत शहरात छुप्या आवाजात अनेक तर्कवितर्क ऐकवयास मिळत आहे. हे चोरीचं प्रकरण अनेक दिवसांपासून सुरू असल्याचं बोललं जातंय. ज्या दिवशी ही घटना घडली तेव्हा चोरी त्वरित उघड झाली होती. मात्र त्या कर्मचाऱ्याच्या शिर्डीतील अनेक मोठ्या वजनदार नेत्यांशी संबंध असल्यानं संस्थांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर दबाव आणला गेल्यानं चोरीचा गुन्हाऐवजी वेगळ्या पद्धतीनं निलंबन केलं जावं अशी अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्यात आला. ज्या अधिकाऱ्यांनी त्याला पाठीशी घातलं त्याला सुद्धा सहआरोपी करावं, ते वजनदार हस्ती कोण याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. आज दिवसभर समाज माध्यमांवर फिरत असलेल्या चोरीच्या प्रकरणाबाबत गाडीलकर अधीक्षक यांना माहिती मिळाली. ज्या कर्मचाऱ्याला निलंबित केलं त्याचं नाव निष्पन्न झालं आहे. याबाबत घडलेल्या घटनेच्या दिवशी तेथे असलेले CCTV footage तपासण्यास सांगितलं आहे. सदर चित्रीकरणात सर्व प्रकार पुढे येणार आहे. यात कोणाची गय केली जाणार नसून चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. यात जे सत्य पुढे येईल त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती गोरक्ष गाडीलकर यांनी दिलेली आहे. Rajsatta news bureau, Shirdi.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.